तर नमस्ते, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चना पुलावची रेसिपी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, कुकरमध्ये तेल गरम झालेलं आहे. एक चम्मच मी इथे ठेचलेलं लसूण टाकत आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया दोन ते तीन तेजपत्ता, एक छोटा चम्मच जिरा. जिरा आणि लसूण छान असा आपण परतून घेऊया. थोडं लालसर होईपर्यंत लसूण छान परतून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याला स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो आणि मग फारसं काही करण्याची इच्छा नसते, तर मग अशा वेळेस आपण झटपट हा चना पुलाव इथे तयार करू शकतो. तर हे बघा, कांदा मी इथे उभा चिरून घेतलेला आहे, एक टमाटर आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी थोड्या मोठ्याच कट केलेल्या आहे. छान आता आपण हे शिजवून घेऊया. तर हे बघा, कांदे आणि टमाटर शिजल्यानंतर मी इथे टाकत आहे बारीक चिरलेला कांदा, आलू आणि गाजर आणि बीटरूट. बरेचसे मुलं गाजर आणि बीटरूट खात नाही सलादमध्ये, तर अशा प्रकारे मुलांना आपण पुलावामध्ये वगैरे टाकून सहजरित्या खिलवू शकतो. तर छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं शिजवून द्याय शिजू द्यायचं हे सर्व. तर हे बघा, हे सर्व शिजलेलं आहे थोडं. आणि आता इथे टाकूया आपण थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, एक छोटा चम्मच तिखट, एक छोटा चम्मच जिरा पावडर. छान मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. त्यानंतर आता मी इथे टाकत आहे, बघा, रात्रभर मी हे जे चणे आहेत पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, हे चणे मी इथे टाकत आहे आता. आणि तांदूळ सुद्धा मी स्वच्छ धुवून दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवला. तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे काय होतं की लवकर शिजतो, गॅसची सुद्धा बचत होते. तर मी इथे साधाच तांदूळ वापरलेला आहे. जर तुम्हाला बासमती राईस हवा असल्यास तुम्ही तो सुद्धा इथे घेऊ शकता, पण आता आपण हा जो डेली यूज करतो आपण भाताकरिता तोच इथे घेतलेला आहे. तर आता आपण इथे तांदूळ टाकूया.
असा चना पुलाव तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. कधी कधी पोळी भाजी खाऊन मुलं रोज रोज कंटाळतात किंवा भाजीसुद्धा नसते कधी कधी घरात. माझ्याकडे सुद्धा बरेचदा भाजी अवेलेबल नसते मुलांना टिफिनमध्ये द्यायसाठी, तर मग मी मुलांना अशा प्रकारे चना पुलाव वगैरे देत असते. खूप आवडीने खातात मुलं आणि पूर्ण टिफिन फिनिश करून येतात. तर हे बघा, आता मी इथे दीड ग्लास तांदूळ घेतला, त्या प्रमाणात मी इथे तीन ग्लास पाणी घेत आहे. याच प्रमाणात जर आपण घेतलं तर आपला पुलाव जो आहे एकदम छानसा मोकळा मोकळा होतो, एकदम चिकट होत नाही आणि ओलसर होत नाही आणि एकदम कोरडासुद्धा होत नाही. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता मी इथे कुकरचं झाकण लावून घेत आहे आणि आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर आता पहिले आपण सिटी लावून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला तीन सिटा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, सिट्ट्या झालेल्या आहेत तीन. आता आपण झाकण खोलून बघूया. हे बघा, गरमागरम पुलाव तुम्ही बघूच शकता किती मस्त इथे तयार झालेला आहे. चला तर मग लगेचच सर्व करूया. थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर मी आधी नाही टाकली, कारण आधीच टाकली तर मग त्याचा स्वाद राहत नाही कोथिंबीरचा. आणि गरमागरम पुलावमध्ये जर आपण कोथिंबीर टाकली तर छान असा स्वाद येतो कोथिंबीरचा. तर त्यामुळे अगोदर कधीच नाही टाकायची कोथिंबीर. पुलाव असो किंवा बिर्याणी असो, पूर्ण तयार झाल्यानंतरच टाकायचं कोथिंबीर. हे बघा, गरमागरम आता इथे सर्व करूया. तुम्ही हा पुलाव टिफिनमध्ये देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणात खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणात खाऊ शकता. आणि या पुलाव बरोबर खाण्याकरिता मी इथे साधी डाळ बनवलेली आहे तुरीची. छान वाटते अशी चना पुलाव बरोबर साधी डाळ. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा फ्रेंड, आणि आवडली असल्यास सबस्क्राईब करा नक्की. जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर साईडला जी बटन आहे ती लवकर प्रेस करा, साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी आणणार ते तर त्या सर्व रेसिपीज तुम्हाला बघता येणार. तर हे बघा, साधी डाळ, त्यावर मी थोडी कोथिंबीर टाकत आहे आणि पुलाववर सुद्धा थोडी कोथिंबीर टाकत आहे इथे. हे बघा, म्हणजे दिसायला सुद्धा आपली प्लेट एकदम छान दिसेल, म्हणजे खाण्याची इच्छा सुद्धा आणखी वाढते, भूक वाढते.
तर हे बघा, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अगदी तयार झालं आपलं जेवण इथे. आणि मी यासोबतच आता इथे पापडसुद्धा सर्व करत आहे. तर हे बघा, आपलं कंप्लीट मील इथे तयार झालेलं आहे. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि पावसाळ्यामध्ये होणाऱ्या आजारांपासून स्वतःला दूर ठेवा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या.